तर काय तर म्हणती, गरिबीला लाजूनी आणि श्रीमंतीला माजुनी म्हण. आ, का बरं श्रीमंतीला माजुनी? त्याच्यापाशी गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, धनदौलत आहे, जमीन आहे, का बरं माजुनी? माज केल्यावर पैसा कसं काय उडणार नाही माज केल्यावर? आणि गरिबानं गरिबीला का लाजूनी? कसं आहे माहितीये का, जेवढा श्रीमंताच्या घरातल्या कुत्र्याचा महिन्याचा खर्च आहे का, तेवढी गरीबाला पगार आहे. आणि त्याचं जे नख काढायचं, ती क्रीम पावडर, ह्याव त्याव जे काही नॅपकिन बिपकिन आहे का, तेवढ्या पैशामध्ये गरीबाच्या घरात दोन आठवड्याचं राशन येतंय. म्हणजे गरीबापेक्षा श्रीमंताच्या कुत्र्याची जिंदगी चांगली आहे. मग का बर गरीबानं लाजूनी? गरीबाचं एकच चालू आहे, डब्बा भरलेला आहे, कामाला चाललाय, येताना चपटी मारलेला आहे, काळ्या पिशवीत मटण आणलेला आहे, शिजवलेला आहे, खावलेला आहे, झोपलेला आहे, बाराच्या नंतर ठुकलेला आहे, येवलाय, जावलाय, खावलाय, झोपलाय, ठुकलाय, पण दोन पैसे गडी ठेवना झालाय. अरे ठेवा, जमा करा, कुठतरी इन्व्हेस्ट करा, मोठं व्हायचं बघा. आ? नाही, नुसतं येवलाय, जावलाय, खावलाय, ठुकलाय, झोपलाय, येवलाय, जावलाय, खावलाय, ठुकलाय, झोपलाय. आबा, असं जमत नाही हो. पुढचा विचार करावा लागते. श्रीमंत काय असंच श्रीमंत झालेत का? जमा केले असतील, कुठतर लावले असतील, काढले असतील, घातले असतील, तवाच झाले असतील ना. हा? त्यामुळे जरा सुधरा.